राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
प्रेमी आयोजित आमदार चषक महायुती दहीहंडी उत्सव यंदा भव्यदिव्य वातावरणात दणक्यात पार पडला. हा उत्सव केवळ एक धार्मिक परंपरा नव्हता, तरुणाईच्या ताकदीचा जल्लोष, ऐक्याचं प्रतीक आणि महायुतीच्या नेतृत्वाखालील संघटित शक्तीचं दर्शन होता. या सोहळ्यास महायुतीचे सर्व पदाधिकारी, अनेक मान्यवरांची मानाची उपस्थिती लाभली आणि त्यांच्या प्रेरणादायी वाणीमुळे आणि ठाम नेतृत्वामुळे संपूर्ण वातावरणात जोश निर्माण झाला. तर दुसरीकडे प्रेक्षकांच्या मनोरंजनाला नवा उंचाव देण्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत अभिनेत्री तेजा देवकर, तेजल शिंदे, रील स्टार प्रतीक्षा सूर्यवंशी यांच्यासह अनेक लोकप्रिय रील स्टार्सनी उपस्थित राहून उत्सवाची शोभा अधिकच वाढवली आणि त्यांच्या उपस्थितीमुळे हा सोहळा केवळ दहीहंडीपुरता मर्यादित न राहता एक अविस्मरणीय सांस्कृतिक पर्व ठरला. या उत्सवाचं खरं आकर्षण म्हणजे मैदानात उतरलेली दमदार गोविंदा पथकं. नृसिंह गोविंदा पथक, जय महाराष्ट्र गोविंदा पथक, घोडीवीर गोविंदा पथक या पथकांनी जोम, ताकद आणि परंपरेचा अभिमान दाखवत थरारक प्रात्यक्षिकं सादर केली. अखेर शिरोळच्या जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने सगळ्यांना मागे टाकत दणक्यात विजय संपादन केला आणि तब्बल दोन लाख एकावन्न हजाराचं मानकरीपद पटकावत इतिहास रचला. दहीहंडी फोडण्याचा तो क्षण म्हणजे केवळ माखनहंडी फोडण्याचा नव्हता, तर तरुणाईच्या एकतेचा, निष्ठेचा, जिद्दीचा आणि विजयाचा क्षण होता. संपूर्ण चौकात गोविंदा आला रे आला या जयघोषात जोश, आनंद आणि भावनिक वातावरण तयार झालं. हा उत्सव हे स्पष्टपणे दाखवून गेला की परंपरा जपली तर संस्कृती जिवंत राहते, तरुणाईला योग्य दिशा दिली तर समाज उन्नत होतो आणि नेतृत्व ठाम असेल तर उत्सव ऐक्याचा संदेश देत पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणा ठरतो. आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या नेतृत्वाखाली हा दही महायुती दहीहंडी उत्सव म्हणजे परंपरेचा अभिमान, तरुणाईचा जल्लोष, ऐक्याची जिद्द आणि महायुतीच्या नेतृत्वाची ताकद.